तुमचा मध्ये मर्डर केला असता इंदोर मध्ये तुमचा मर्डर झाला असता हलु आज आपल्यात नाहीत ते भैवजी महाराज त्यांनी वाचवलं तुम्हाला जनतेनं बरोबर जे करायचं ते केलं आणि आमच्या मामालाचा बळीचा बकरा बनवला आणि चुवीसच्या मतावर आउट केलं गेव हो। वाईट वाटतं याच्यामध्ये खूप वाईट वाटत मामाला एका शीतच्या भाषा मी म्हणलो मामा तुम्ही माझ्यासोबत राहा भलं फक्त रत्नागिरी उद्योग करू शकतो तुमचा पण परत ते भाजपकडून गेले नाही असं मला वाटतं ठीक आहे हरकत नाही कारण त्यांचा खूप प्रेम आहे भाजपवर ते गेले चांगली गोष्ट आहे यापुढे मामाला मदत करत राहील मला जर मदत मागायला आले तर निशेध मी त्यांना मदत करेल पण मागायला आले तर दुसरी गोष्ट मला लहानपणापासून ओळखतो जणू माझ्या समोर जन्म झालाय धनुभाऊ तुमचा समोर जन्म झालाय माझा तुमच्या माझ्या तुमचा जन्म माझ्या समोर झालेला आहे माझं वय सांगणार नाही पण वय सांगत गडबड वय नाही सांगणार ना, आपलं घच सांगणार तुम्हाला तुमचा इंदोर मध्ये मर्डर केला असता इंदोर मध्ये तुमचा मर्डर झाला असता अनुभव आज आपल्यात नाहीत ते भैवजी महाराज त्यांनी वाचवलं तुम्हाला कुठल्या हॉटेलवर होते सगळं माहिती आहे बराच मसाला आहे आज थोडच बोलणार आहे आणखी पुष्कळ आहे ते ठेवणार आहे तुम्हाला त्यांना तुमचं माझं लागलंयच आता <laughs> तुम्ही चालू केले गाणाघट मध्ये येऊन धनुभाऊ मी करणार आहे धनुभाऊ मी करीन हो मला सांगा ज्यांनी तुम्हाला मोठं केलं तुम्हाला प्रेम दिलं भाजपचे एक एक चांगल्या चांगल्या पदावर बसवलं महाराष्ट्राचं युवकाच अध्यक्ष केलं तुमची लायकी तरी एक तुमची लायकी नाही पण आमचे सन्मान्य स्वरूपाची गोपीनाथराव मुंडेनी तुम्हाला कितीतरी पद दिले तुम्हाला आमदारकी दिली पण तुम्हाला आमदारकी कशी आमदारकी पाहिजे नव्हती आमच्या ताईच्या विरोधात तुम्हाला होती खरं आहे का हे सांगा तुम्ही छेडलेच मला भाऊ ऐका जरा शांती नाही का एखादा एखादी बॉटल संपवा <laughs> संपित संपित बघा त्या मुंडे साहेबांना किती त्रास दिला कमी त्रास दिला का मुंडे साहेब म्हणजे लबाडाचा काय सैनिक काय होते हा सुभेदार मुंडे साहेब म्हणजे लबाडाचा सुभेदार आहे म्हणले आणि हे कोण आहे सुभेदरा सुभेदाराचा बाप आहे मी तर सांगितलं तुम्हाला आणि एवढंच नाही खूप काय आहे मी एवढंच म्हणेन मी बोललो कधी मला माहित नाही मला ज्यावेळेस तुम्ही नीरव मोदी बोलले मी तुम्हाला हरकत नाही माल्या बोलायला मला वाटतं विजय मल्या मध्ये पुढच्या मध्ये बरं जोडत त्यांना बी फार सवय चांगले तुम्हाला सवय माझ्या जनतेने टी व्हीवर बघितलं असेल आणखी कुठेतरी बघितलं असेल विजय मल्याला त्याच्यातून तुमच्यात काही फरक नाही अनुभव फार सामान्य म्हणजे मिळतं जुळत फार आहे आणि धनुभाऊ इथून मला फक्त पंधरा दिवस लागतो मध्ये यायला कड आलेत ना मी तर राजा आहे धनुभाऊ तुम्हाला कुठे बंधन असेल मी तर राजा आहे मी कुणाच्या स्टेजवर जाऊ शकतो धनुभाऊ आणि बीड जिल्ह्यामध्ये उद्या मला तुतारीच्या स्टेजवर जावं लागलं जाईल उद्या मला काँग्रेसच्या स्टेजवर जायचं म्हणलं जाईल उद्या उद्धव साहेब शिवसेनाच्या सीतेजवळ जायचं म्हणलं जाईल पण धनभव तुमचा निकालच लागले लक्षात <प्णणागी> ठेवा तुम्ही नागाला लागलेत ना माझ्या अहो तुमच्यावर एवढे आरोप होत होते तुम्हाला इतकं घेरलं होतं इतके सगळे बोलत होते पण रत्नाकर गुप्टनी एक शब्द काढला नाही एक शब्द तुमच्या मुलामध्ये एक शब्द काढला नाही आणि तुम्ही इथे येऊन मला बोलता का सिळ्याकडे जाऊन इथे येऊन आणता का आणि काय म्हणले ते नाही ते तीन तारखेला तरी म्हणले हो काय तुम्ही ते थांबा असं विकलेलं आमचा हुशार आहे तसा